घरी जाऊ का?
आज तुला बघूनच जाऊ का आम्ही.
घरी जाऊ का?
Bye bye.
Bye Kalya, I love you. हा हा बोलतो.
तू बघ ना काय सर, तू गपरा, फक्त फक्त गपरा, तू गपरा. हा मार, हा मार, अजून एक मार. हा.
काका, कधीपासून हा तुमच्याकडे? जर समजा तुम्हाला कोण बोलला असा की तुम्हाला पैसे येतो आणि याला नेतो, तर तुम्ही देणार का?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
आमच्याकडून कावळं काही लागला जेवण वगैरे राहू दे. चला, या घराला आपला.
मंग्या, कोण आहे रे? कोण आहे?
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे पालघरला. तिकडे आपला तो बोलता कावला आहे, त्याला भेटायला चाललो आम्ही. पण आता आम्ही एवढा लांब तर चाललोय, 3 घंटे एवढा लांब आहे तिकडे, एवढा मोठा प्रवास आहे आमचा. पण तिथे जर कावला नसला, नाही तर तो आमच्याशी काही बोलला नाही तर आमचा फाशाड होईल ना. गाडीमध्ये मेकअप चालू आहे.
मेकअप नाही, सनस्क्रीन आहे तो.
हा, गाडी में सनस्क्रीन एसी मध्ये वा.
बाहेर भेटणार ना.
सोबत आपल्या मंगेश धुले पण आहे. तर चला काही जाऊ आता. 3 घंटे आम्हाला एवढा लांब जायचे आणि मला गाडी चालवायची आहे. तर जर कावला भेटला आणि बोलला तर जाम बरा होईल.
कावला भेटला तुम्ही काय करणार माहिती आहे?
हा.
त्याला सांगणार आहे इकडे या आमच्याकडे. आणि आजूबाजूवाले काय बोलतात ते सांगायला.
त्या पण एक आहे, आमचा फाशाड नाही आला पाहिजे गाईज. तर बघू, आपण नशीब असला तर भेटेल आपल्याला, तर नाही भेटला तर पालघरचे कुठले लोकेशन असेल तिकडे फिरू आपण. तर चला गाईज, निघू पटापट. तर गाईज, आता आम्ही थांबलोय डिझेल भरायला गाडीत. डायरेक्ट पालघरला डिझेल भेटला आम्हाला, कोण भेटलाच नाही. भायाचा गॉगल पे, गॉगल पे. भैया, जाऊ का? खाना खाया? क्या खाया? क्या मच्छी? तुम्हाला मजा रे, बहुत पैसे वाले तुम. तर चला गाईज, डिझेल बिझेल भरला आम्ही आता ना.
मोबाईल पे.
आता डायरेक्ट आम्ही पोहोचतो वाड्याला. आता वाड्यावरून मग बघू किती लांब आहे त्या लोकेशनवर टाकले आम्ही. तर चला, आणि आम्ही सिंचनला पण घेतले तिथून. सिंचन. तर चला गाईज, डायरेक्ट तुम्हाला मी त्या लोकेशनवरती भेटतो. तर चला. तर गाईज, फायनल आम्ही त्या गावामध्ये पोहोचलो आहे, गारगाव. विचार का, 3 घंटे लागले. आता आम्ही ह्या गावात जाऊ. विचार कोणला तरी तो घर कुठे आहे, काला कावला. तर चला पटापट जाऊ ना, मग त्यांचं घर शोधू आम्ही. त्या नावच आहे काल्या, त्याला काल्या बोलतो सगळे.
अरे ते कावल्या, माझी काल्या मित्रापेक्षा तो कावला जास्ती बोलतो.
तर काय, त्यात जाऊ आणि बघू त्याला. चला, आता आम्ही बघा इथं गाडी पार्किंगला लावले आणि आता गावात जायचं आम्हाला. तर रश्मी तसं पुढे गेला ते, मी आणि मग मागून. मग तिला बोललो, तू पहिले जाऊन ये, पहिले बघून ये आहे का तिथं, नाही तर आम्हाला चालायला लागेल. तर चला, आता बघा एवढा आपल्याला एवढा आतमध्ये जायचे, तर तिकडे जाऊ आतमध्ये ना, बघू मग घर आहे का त्यात. हे बघा, आम्ही आलोय ना, आम्हाला इथून घुसायच्या आतमध्ये. मग पकड रे. तर मी आलो, बोल. थांब, पॅन फाटाची.
नाही, म्हणून सांगितलं तुला जास्ती.
तर मला येऊन दे.
नाही बघा आपला कालू भेटला मला. काल्या काल्या काका कुठे आहे?
ब्लॉग चालू कर.
थांब ना. काल्या काका कुठे आहे?
ब्लॉग चालू कर ना.
काल्या काका कुठे आहे?
चावतो, पॅन्ट चावली माझी.
जेवलास तू? काल्या काय जेवलास? घसा बसले तुझा?
बिचारा रे, बिमार झाले.
काल्या आजारी आहे तू? कालू काय करतोय?
हा बोलतो.
जेवलास का तू? पाणी पितो? तर काही लोक आहे ना काल्याला काय पण खायला पियाला देऊन संताप देऊन म्हणतो वैतागलाय, बोलत नाही बोल बिचारा. काल्या पाणी पितो? चांगलं पाणी आहे तुला? काल्या काका कुठे आहे?
बोला अक्षा.
काल्या अक्षय बोल, akshay kkc.
अक्षा बोल, अक्षा.
काल्या akshay kkc.
अक्षा.
चायला पिसरले असं वाटतं रे.
गरम झालं.
गाईस थांबा जरा, बिचारा काल्या पण आपला थकला असं वाटतं मला.
हा, मग आता बोलतो. हा.
तुम्ही या ना, त्यांचं इथं घर आहे वाटतंय. त्यांना बोलतोय आता न्यूजवाले आला ते बघा, हे आपले न्यूजवाले मोठा कॅमेरा आणले याई पण.
आल्या चावला माझ्या. बोला.
काल्या बोल ना बाबा बोल. अरे 4 घंटे लांब आलोय आम्ही.
बोल एकदा. 4 घंटे ट्रॅव्हल करू आले, 4 घंटे रिटर्न जायचं आहे परत.
काल्या डिझेल घालवले, जेवलो नाही सकाळपासून. काल्या जेवलो नाही रे, जेवलो नाही. काल्या बोल ना,
ये.
जेवला तू?
जेवला?
अरे मग ह्यो मधीच बोलतो का? मधीच बोलतो.
शेंगदाणे खातो का तू?
काल्या तो खाऊ खाऊ जेवतो तू?
खातो शेंगदाणे?
नको? भूक लागले तुला? भूक लागले?
लागली भूक? लागली
अरे बोल ना काल्या,
भूक लागली?
काल्या बोल ना. बिचाराचा ना आवाज बसल्या का नाही, तो बरोबर बोलतो, तो आता एकदम थकल्यासारखं वाटतं मला. त्याला बोलायचे काहीतरी, पण तो असा थकले म्हणून बोलत असं वाटतं मला. काल्या जेवला तू? जाऊ आम्ही, आम्ही जाऊ का? अरे जाऊ का आम्ही? काहीच काल्या लोक लय संताप दिले म्हणून काल्या आता काही बोलतच नाही, रागवले काल्या.
येतो चणे घेतो तुला चणे.
घे खाऊ आणले तुला, खाऊ आणले. रश्मीला देत न दे बाबा, काहीतरी बोलल तरी. तर आमच्या आई एवढी मारल ना, म्हणून लांब गेले ना, काय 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 बोलतच नाही.
तुझी आई माझ्या आईने मारणार. घे चणे, घे चणे.
मग काही न्यूजवाले बघ, काही न्यूजवाले आला ते न्यूजवाले ABP news मधले आला ते ABP news.
ये चणे घे. ये घे चणे घे.
खाली दे, खाली दे, खाली दे ना रश्मी, खाली दे, खाली दे.
ये खाली खातो तो, घे मग खाली.
खाली घे चणे, घे चणे.
खातो ना?
खातो ना?
खातो खातो ना? ये मग, ये इथे ठेवलेत वरती ये.
अरे बोलतो, बोल बोलल तो, बोलल बोलल तो.
नको खातो ना चणे? धर मग.
जेवतो तू?
धर ये. धर ये.
घे चणे खा.
ये, ये. बघ पाणी घे, खा खा.
हा, पाणी पी, पाणी पी. खा खा खा.
हे बघ, इथे पण ठेवलं ते. खा.
त्याला लागली भूक. काय बोलता एबीपी न्यूज काय बोलता?
काका
इकडे ये ना.
नाही आता गरम झालं. ये खा.
काका कुठले तुम्ही? इथलेच का?
खा. हा, मारलेले थोडीशी थोडीशी.
लय जोरात. ठीक आहे, काल्या ये, काल्या ये, काल्या घे, खाऊ आणले तुला.
बस तू बस. का काय मार त्याला.
ये की कालो, ये घे, खा.
का?
काय करतोय तू?
नको नको, थांब, उभा राहा, काहीच नाही करणार तू.
काय जेवलास तू?
बघ ना, काहीच नाही करत. तू गपरा फक्त, फक्त गपरा, तू गपरा. हा मार, मार, अजून एक मार. हा.
काहीच काल्याने मारला मला.
अजून एक मार.
काल्या खाऊ आणले तुला मी.
मार.
काल्या नको ना मारू मला. खाऊ खाशील खाऊ?
मार का? मार काला, एक मार, एक मार त्याला, एकच मार लास्ट. नको खातो.
खाऊ खाशील ना? हा चल, येतो आपल्या घरी, आपल्या घरी येतो. चल ना. नको बोलतो.
मार मार. हा.
काल्या माझा शर्ट फाडशील.
ओरडून बोलतो.
जातो ना, घरी घरी जातो ना, जातो ना घरी.
मार बोलला तो मार.
ठीक आहे, खाऊ घे, खाऊ.
खाऊ घे, खाऊ घे.
हे बघ, खाऊ घे इथं.
त्याला त्याच्या बाजूला बसलेला कोणी आवडत नाही.
चल आपल्या घरी जाऊ, चल चल, मला खड्यावर चल असा. टाटा.
चिचे.
मी पाणी बिले सुकवले तू पाणी. यांच्या इथला कुत्रा पण बोलतो. जाऊ लागा. ऐ बोल काहीतरी बोल बाबा.
काकू काकू बोला काकू.
काय करतोय कालो?
हे ऐक ना, मी काय बोलतो, अक्षयचं लगीन कधी होणार?
मंग्याला मार. लवकर होईल बोलतो.
अक्षयच्या आयटमचं नाव सांग ना.
अक्क्याच्या मागे लागले. हा दार करतो अक्क्याला मारायची तयारी.
काल्या बा, काकाने पाणी आणला.
पी चल, पाणी पी, चल.
घे पाणी पी.
पाणी पी, पाणी पी. आई नको.
अरे
पी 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 आलू का
ओलू नको पाणी. तो बघ सांडवतोय, राग आला का? गाईस काल्या राग आला बघा, पाणी सांडवतोय.
पी चल, पी चल, पी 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 पी.
काल्या रागवला उलट आम्ही आलो म्हणून.
शहाणा बाळ ते. P P P पी
हा आरामात पी. हो जाऊ आम्ही. हा जातो जातो.
पी तू.
तो बोलतो जातो मी बोलतो.
काकांनी सर्वांना शिकवलं.
पी पी.
<laughs> नाही ए अरे काल्याने सांडवला.
नको पाडू नको. नजर हटी दुर्घटना घटी. काय
बाय जाऊ का आम्ही? तुला वाटत
पाडू नको बोललो ना तुला. हो काय नजर हटी दुर्घटना घटी, लक्ष नाही दिलं म्हणजे.
ओ होय बोलला. कायला जाऊ? Bye bye. काल्या तू रागवलंय?
आता पाणी कसं पिशील तू?
हे रागवले बोलला. काल्या तू रागवलंय?
आता तू पाणी कसं पिशील लगेच?
तू जेवतोस? काल्या येतो माझ्यासोबत? माझ्यासोबत येतो?
ते काकू आहे ना,
मी चाललो घरी.
काकू आहे ना हे?
काल्या, काल्या तू लग्न कधी करशील?
आता तू पाणी कसं पिशील? पाणी पाडलं ना तुम्ही? हा पाणी कसं पिशील आता? पाडलं ना तू पाणी? नाही जायचं? हा आता पाणी
काल्या जाम गो, ए काल्या जाम गोरा आहे रे तू.
मंग्याला सांगू पाणी आणायला?
काका
मंग्याला सांगू पाणी आणायला?
काका
मंग्याला सांगू का पाणी आणायला?
<laughs> काल्या काका कुठे आहे? काका बोल, काका बोल.
बोल मंग्या, बोल मंग्या.
अक्षय अक्षय वैब्या
वैभव ना, आक्या बोल, आक्या.
आक्या चल आम्ही चाललो. चल
जाऊ का,
येतो तू घरी? येतो आमच्या?
जाऊ का?
चाललो आम्ही. होय जा बोलतोय, होय जा. बाय
तुला खाऊ आणू का?
बाय.
ए चणे देऊ का?
काकू खाऊ खाते का तू?
<laughs> I love you, I love you.
खाऊ खाते?
हा हा बोलतो. पप्पी दे मला. काकू
काकू कुठे आहे?
काल्या काकू कुठे आहे?
बाहेर.
काकू तिकडे आहे का? चल चाललो आम्ही.
तुला जायचं नाही, त्याला बोलायचं नाही.
काकू कुठे आहे?
खाऊ खाते का तू? खाऊ खातो? खातो?
होय जा बोलतो.
दे रे, दे चणे, दे चणे, दे
काल्या काकू कुठे आहे? काकू कुठे आहे?
धर
घे चणे का?
धर
काय रे जगात आहे
धर की, धर धर.
जगात काय रे?
वाटत तो
तर मित्रांनो आपल्यासोबत आपले काका आहेत, जो आपला काल्या कावला आहे तो या काकांच्या इथं असतो. काका कधीपासून हा तुमच्याकडे आहे?
हा, मला 15 दिवसाचा असेल तेव्हा भेटलेला.
अच्छा, आणि हो पहिल्यापासून बोलायचा का आता बोलायला लागले?
हं. नाही, आता 2-2.5 महिने झाले.
तो बोलायला लागले का पूर्ण?
हं.
अच्छा, आणि मग याचा खाया पियाला कसा काय? याचा काय पण खातो तुमच्यावर रोज बोलतो का यो?
ते आम्ही खातातच दाल. हा, दाल भात असा खातो.
घरच्या का?
हं.
अच्छा, म्हणजे एकदम तुमच्या अशा पोरासारखाच आहे म्हणजे थोडं.
हो.
अच्छा, आणि मग जात बीत नाही कुठे ह्यो? इथं असतो,
नाही, इथेच असतो.
जातच नाही का तो?
चांगलं. तुम्हाला कसं वाटतं आता सगळी लोक येतात तुम्हाला भेटायला, तर बरं वाटतं का?
हो, बरोबर आहे.
हा, कारण तुमच्या जाम आता न्यूज वगैरे व्हायरल झालं ते एकदम, म्हणजे आम्ही पण आलो कल्याणवरून, आम्हाला 5 घंटे लागले यायला इकडं. तर कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय.
बरं वाटतं ना? ठीक आहे.
सगळ्यांना आवाज देतो का घरात तो?
हो, बोला ना त्याच्याशी काहीतरी करू.
तुम्ही काय ते बोला ना, आमचा रागवलं वाटते काका. लोक वाईट का तो असे?
सकाळ, हा, सकाळपासून माणसाला अरे.
हा, बोलतोय बोलतोय.
तर मग बाबू कुठे गेला आपला? हा? बाबू, बाबू कुठे गेला बाबू? अरे, बाबू कुठे गेला आपला?
तर काका तुम्हाला आपल्या काल्या काल्या म्हणजे एकदम देवासारखाच भेटले म्हणजे.
हो ना.
हा ना?
काय?
काल्या येतो तू? येतो? चल जाऊ आपण.
जातो का?
काल्या येतो आमच्या सोबत?
नाही.
चल लवकर चल ना.
हम्म.
<laughs>
हट हट.
हाट हाट. काका ते दिवसाला किती माणसं येतात इथं?
माणसामुळे ते काय सकाळपासून चालू.
चालूच असतं का? तुम्ही कंटाळत असेल. <laughs>
ते काय आता त्या.
ते लोकांना आवड असते ना एक बघायची.
मग.
आल्या.
कोण असं बोलतो का तुम्हाला की याला घेऊन जातो काय?
नाही.
नाही ना असा?
नाही.
जर समजा तुम्हाला कोण बोलला असा की तुम्हाला पैसे येतो आणि याला नेतो, तर तुम्ही देणार का?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
हा, हे तुमचं चांगलं आवडलं आम्हाला उलट, कारण मी 2-3 व्हिडिओ बघितले तुमच्या, तुम्हाला ते बोलतो पैसे देतो ना घेऊन जातो, तर तुम्ही दिला नाही. तर मित्र तुम्ही बघू शकता काकांना याचे उलट पैसे पण देतात, पण काका बोलतो घेऊन नका जाऊ. म्हणजे काकांची माया आहे कावल्यावरती, म्हणून तो कुठं जात पण नाही, तो इथं असतो काकांच्या इथं. कालू येतो का? चल ना. <laughs> तर चला गाईस, आम्ही त्याला जास्त पण त्रास देत नाही, कारण लोक जाम येत असतात, त्याच्यामुळे जास्त त्रास देत नाही. त्याला भेटलो, आम्हाला म्हणजे इच्छा होती भेटायची त्याला, तर आमचा भेटणारा काकाशी बोलणं आला, तर जरा 5 मिनिटं थांबू इकडे आणि आम्ही मग डायरेक्ट घरी जाऊ. आणि आता आम्ही कावळ्याला भेटलो आता आणि आता घरी चाललोय. काका हे आमच्याकडून कावळा काही लागला जेवण वगैरे राहू दे. चला, हे आमच्याकडून कावळा काही लागला जेवण वगैरे राहू दे. चला येतो काका आम्ही. चला काकी, चला, काळजी घ्या.
चला.
तर चला आता आम्ही घरी चाललोय ना. काळ्याला बघायला नुसती लोक येत असतात.
कोणतं चॅनल?
मस्त कॅमेरा आणले रे मोठा एकदम.
बाबा, त्याला व्हायरलच आम्ही केलाय.
मस्त काम आहे उलट.
मनीष टोमरे.
एक नंबर, एक नंबर. गाईज बघा, आमच्या आपल्या काल्याचे फॅन बघा किती आहे बघा, नुसते कॅमेरे. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो मशावर ना.
अरे मी पण मुरबाडचाच आहे.
काय बोलतो?
हो, मिल्याचा मी.
नाव काय तुझं भाई?
अक्षय घावट.
अक्षय घावत.
हम्म.
तुझे व्हिडिओ पाहिलेत मी मशाचे.
हा, माझा जत्रेला जातो ना मी.
हा मग.
मंग्या.
घरी जाऊ.
अरे घरी जा बोलतोय तो. घरी जा, घरी जा.
घरी जाऊ का रे? घरी जाऊ का?
घरी जाऊ का? Bye bye
bye bye.
Bye काल्या.
ते काय आहे, एकानं कोणतरी बोललं ना तर कोणाला तरी एकाचं शूट होईल, नाही तर अख्खा खोळंब होईल.
हम्म हम्म
ते बघणारे आपल्यावर चढतील.
बरोबर बोलतो काल्या.
फायदा होईल ना? हा, जाऊ.
एक मिनिट सर, तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये बोलून घ्या तुम्ही.
नाही नाही.
ए मंग्या.
मंग्या, काय आला मंग्या? थांब रे. मम्मी, मंग्या मग.
ए जा तुझा माग मंग्या. ऐ चल, आला घराला चल आपला.
मंग्या, हे मंग्या, काय आला?
ए चल रे.
मंग्या, मंग्या, आवाज येतो का रे?
ए घराला चल, ए उठ.
मंग्या.
मंग्या, घराला आपला.
हाय. मंग्या, कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे रे?
मंग्या उठ, चल ए, घराला चल.
कोण आहे?
चल, गाडी बंद केली, चल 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 चल, गाडी बंद केली, चल.
अरे, असं कुठे बी येत नको जाऊ ना.
ए बेटा उठ, चल, ए चल, जायचं घराला चल.
मंग्या.
मंगे चल आपला घराला तर.
हे गाणे लावलेलं नाही एकविरायचं अंगार आलं तुझ्या.
इथं इथं मी सांगतो इथे अंगात इथं ना.
ए. काय पाहिजे? झाला?
काय मान पाहिजे?
बाकी आहे का? बाकी आहे का अजून काय?
ए मंग्या, तुला उतरू गाडीतून मी.
थांब रे जरा, तू सिरियस तर हो जिंदगीत कधीतरी.
अरे मग चल ना मग, मग आपला घरी जायचं बेटा.
ए मंग्या, काय पाहिजे का? काय पाहिजे?
झालं.
काय पाहिजे मान?
काय पाहिजे?
मोटर मागतो मोटर.
मोठं ना मोठे.
चल इथं झोप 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 चल.
झोपू दे.
गाईस, खरं तुम्हाला वाटेल आम्ही मजाक मस्ती करतो, मला हसायला येतं असं काय वाटत आहे, पण एकविरीला खरं त्याच्या अंगाबिंगामध्ये येतं याच्या. तर आम्ही एकवीरच्या गाडी लावली म्हणजे असं झालं याला.
गाडी लावली म्हणून झाला अख्ख्या.
तर आता आम्ही जरा प्रेमाची गाणी लावतो. तुम्हाला वाटत टिंगल उडवल, मला असं हसायला येतं असं बघून जरा.
प्रेमाची गाडी बोल. हसायला नाही, मला टेन्शन येतं हसायला नाही.
कारण कसं 24 तास तो माझ्या सोबत असतो ना, मग असं हसायला नाही असं काय केल्या.
हसायला तर नाही, टेन्शन येतं ना काय झाला तर.
आकाश आकाश कसं घरात आपला तर.
मंग्या.
बापरे, देव कसा गेला नाही दाबत मग या.
मंग्या. मंग्या.
हे जिवंत आहे का बघ ना.
हा, जेवण तो कसा मरत.
मग या.
झोपू झोपायचं झोपू झोपायचं काय, चला जातो, गाडी बंद करू.
मंग्या.
ए, झोपला का ना रे?
हा?
हा.
कुठं झोपलेलो मी?
मग काय, तू झोपला नव्हता का?
कुठं झोपलेला आहे? मी गाणी ऐकत होतो मी.
आता तो हू हू तो हू हू करत होता तू आता.
कधी येऊन करतो?
नाही केला हू हू तुम्ही?
मी कुठे गेला?
आता एकदम ओके. लावू गाणी?
हा, मी तर ओकेच आहे.
गाणी लावू?
गाण्याला आपल्या
मग या, मी कोण आहे?
ओके.
काश्मीरच आहे.
गाय चला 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 गाय.
ना ना, आपण काय रुपये.
गेला बायाला मानपान दिला, चला.